तुम्ही स्वतःही मुख्यमंत्री होतात, मुख्यमंत्र्यांकडे हे फोटो खूप आधीपासून आले होते आणि ते दाबून ठेवले गेले असं तुम्हाला वाटतंय का? जी समाज माध्यमांवर आणि माध्यमांमध्ये चर्चा आहे त्यात तुम्हाला काय तथ्य वाटतं?
आता या प्रश्नाचं उत्तर स्वतः मुख्यमंत्र्यांनी द्यायला पाहिजे, कारण ते स्वतः गृहमंत्री पण आहेत. आपला प्रश्न जो आहे तो अतिशय योग्य आहे की दोन तीन म्हणजे डिसेंबरपासून हे ही घटना गाजते, राजीनाम्याची मागणी. बरं, आज धनंजय मुंडे यांनी जो राजीनामा दिलेला आहे त्यांनी स्वतः कारण दिले त्यांच्या तब्येतीचं. मी त्यांच्या तब्येतीबद्दल कोणते भाष्य करू इच्छित नाही, कारण कोणीही कोणाच्या तब्येतीबद्दल आणि प्रकृती अस्वास्थ्याबद्दल चेष्टा टवाळी करू नये. जशी त्यांनी म्हणजे आमच्यातले जे कोणी गेले त्यांनी माझ्या प्रकृतीबद्दल केली होती, पण मी एक संस्कार पाळणार आहे म्हणून मी कोणाच्याही तब्येतीबद्दल किंवा प्रकृती अस्वास्थ अस्वास्थ्याबद्दल अजिबात चेष्टा करणार नाही. मात्र नेमकं खरं कारण काय, कारण धनंजय मुंडे यांनी सांगितलं की त्यांना त्यांच्या प्रकृती अस्वास्थ्यामुळे त्यांनी राजीनामा दिलाय. त्याच वेळेला अजितदादा असं म्हणाले की त्यांनी नैतिकतेच्या नैतिकतेच्या आधारावरती दिलेला आहे. तर नेमकं कारण काय, आणि जर का त्यांनी प्रकृती अस्वास्थ्यामुळे दिला असेल तर एवढे फोटो आणि व्हिडिओ बाहेर आल्यानंतर सुद्धा त्यांचा राजीनामा मग घेतला का गेला नाही, याचं उत्तर सरकारने दिलं पाहिजे.
पण ते आता असं म्हणतायत की देवेंद्र फडणवीस घेणार होते राजीनामा, आग्रही होते, पण धनंजय मुंडे राजीनामा द्यायला तयार नव्हते.
आता माणिकराव कोकाटे माणिकराव कोकाटे यांचा नंबर असेल का? तुम्ही आग्रही असणार आहे का?
आता मला असं वाटतं तो राजीनामा झालाय, फक्त राजीनामा राजीनामा नेमका काय कारणाने दिला गेलेला आहे ह्याचंही उत्तर आलं पाहिजे. आणि आता तुम्ही जो प्रश्न विचारला की ह्या सगळ्या गोष्टी नेमक्या अधिवेशन काळामध्येच बाहेर कशा आल्या आणि दोन एक महिने जर त्या होत्या तर बाहेर का आल्या नव्हत्या, आणि जर बाहेर आलेल्या होत्या किंवा यांच्यापर्यंत पोहोचल्या असतील तर त्याच वेळेला यांचा राजीनामा का घेतला गेला नाही, हे या अनुषंगाने निर्माण झालेले प्रश्न आहेत.
सर, आमदारकी देखील आमदारकी देखील रद्द केली गेली पाहिजे की आमदारकी देखील त्यांची रद्द केली गेली पाहिजे आता मंत्रिपदाचा
हा डॅमेज जो आहे, डॅमेज जो झालेला आहे तो महायुतीचा डॅमेज वाटतोय की?
नाही, आणि त्याचबरोबर खंडणीच्या कारणास्तव हा खून झाला होता आणि या
राजीनामा तर दिलाच आहे.
नाही, आता आता बघा,
संदर्भातली बैठक धनंजय मुंडे यांच्या बंगल्यावर झाली असं समजतंय, तर सह आरोपी करावं का धनंजय
सात
अशी देखील मागणी तुमची आहे.
मुंडे यांना देखील?
आता
धस यांनी तशी मागणी केली, सुरेश धस.
म्हणूनच मी काय म्हटलं की दोन एक महिने या सरकारने तशी कोणती हालचाल केलेली नव्हती, हे आश्चर्यकारक आहे. आणि आता जी काय मागणी होते मग ती जनता आज तिकडे मराठवाड्यामध्ये उत्स्फूर्तपणाने काही ठिकाणी बंद होत आहेत, तर जनतेची जी जनप्रक्षोभ आहे तो होऊ द्यायचा नसेल तर जनतेच्या भावनेचा आदर केला गेला पाहिजे. आणि नुसता राजीनामा नाही आणि केवळ एकाचाच नाही तर बाकी सुद्धा ज्या ज्या काही गोष्टी आता कानावर येत आहेत आणि घडतात आणि तुमच्याच माध्यमातून जनतेसमोर येत आहेत, सरकारने त्याही बाबतीमध्ये हालचाल केली पाहिजे. कारण आता हे सरकार खूप मजबूत आहे. आताच वेळ आहे की महाराष्ट्रातनं ही गुंडागर्दी आणि भ्रष्टाचार मुक्त महाराष्ट्र करायचा असेल तर हीच वेळ आहे.
पण या
नाहीतर नाहीतर मग आता लाडक्या बहिणीसारखी लाडका गुंड अशी योजना सरकारने आणली की नाही,
पण हे सरकार बदनाम झालं असं म्हणावं या घटनेमुळे.
सरकारपेक्षा महाराष्ट्र बदनाम होतोय.
उद्धवजी,
बरं,
हा डॅमेज जो आहे तो अजित पवारांचा आहे की महायुतीचा हा संपूर्ण डॅमेज म्हणावा?
मुंडे यांच्या मुंडे यांच्या राजीनाम्याची घोषणा
या प्रकरणानंतर.
ह्या एकूण जी बदनामी होते ती सरकारची होते, पण त्याचबरोबरीने महाराष्ट्राची बदनामी होते आहे आणि महाराष्ट्राची बदनामी कोणत्या परिस्थितीत होता कामा नये हे महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाचं मत आहे.